नमस्कार भावांनो, कशा आहात तुम्ही? मी पण ठीक आहे. मला काही उपवास नाही आहे बरं का भावांनो, पण कसं आहे ना, मला साबुदाण्याची खिचडी खूप खाऊ वाटली, तर बनवूया आपण आज नव्या पद्धतीने साबुदाण्याची खिचडी. ओके, चला आता सगळ्यात आधी मी याच्यात कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि खिचडीमध्ये हे बघा, तुम्ही बघू शकता, हा शेंगदाण्याचं कुट्ट मी हे जास्त बारीक नाही कुटलेला, आणि हा लसूण, कांदा, कढीपत्ता आणि ही हिरवी मिरची थोडीशी कुटून घेऊया आपण. सगळ्यात पहिलं आधी आपण टाकू त्यात मोहरी. मोहरीला चांगलं तडतडून द्यायचं, काळं होऊन द्यायचं मोहरीला. नंतर आपण जिरं टाकू. तेल आपलं बरोबर तापलेलं नाही अजून. आणि आपले बटाटे पण आहेत, हे एकदम मी बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून. चला, आपली मोहरी तडतडली. आता आपण लगेच जिरे टाकू. मोहरी झाल्यानंतर आपण लगेच जिरे टाकू. चला, आता आपण कांदा टाकू. कांदा टाकू.
कांदा मस्त आपण सोनेरी कलरचा होईस्तोवर भाजूया. कांदा आपण थोडा बाजूला टाकू आणि मग त्यात लसूण टाकू. लसूण टाकल्याच्या नंतर आपण लगेचच कढीपत्ता टाकू. नंतर टाकू आपण हे बटाटे. आणि आता आपण हे थोडंसं 5 मिनिटं झाकून ठेवू. चला तर आता आपले बटाटे एकदम परतून झालेले आहेत. चला आपण आता हिरवी मिरची टाकून घेऊया. आता आपली हिरवी मिरची, शेंगदाणे एकदम परतून झालेले आहेत. आता याच्यात आपण टाकू हळद. एकदम नव्या पद्धतीचा साबुदाण्याची खिचडी बनवायची आपल्याला. हळद, मीठ, साबुदाणा आपण टाकून घेऊ. अजून थोडंसं तेल टाकू आपण. आणि याला आपण 5 मिनिटं झाकून ठेवू.
चला आता भावांनो, आपले 5 मिनिटं झालेले आहेत, बघू आपण. ही झाली आपली एकदम नवीन पद्धतीची खिचडी तयार. ही बघा आपली खिचडी कशी झाली. एकदम छान. कुणा कुणाला आवडली खिचडी सांगा मला भावांनो कमेंट करून. ठीक आहे, बाय.